पुणे परिसरात सायबर फसवणुकीसाठी लागणारे बँक खात्याचे रॅकेट चालवणाऱ्या झारखंड, गुजरात व उडिया येथील 6 आरोपींना पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहे. या संदर्भातील संपूर्ण माहिती आपल्याला दिली आहे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी. पाहूया.
पिंपरी चिंचवड पोलीस कमिशनरेटचे सायबर पोलीस स्टेशनने इंटरनॅशनल सायबर फ्रॉड सिंडिकेट से निगडीत त्यांच्या इंडियामधला मेन हँडलर सॅम उर्फ डेव्हिड याला अटक केलेलं आहे. त्याच्याबरोबर सॅमचे 5 आणखी साथीदार यांना अटक करण्यात आलेले आहेत. 5 पैकी 2 सायबर फ्रॉडस्टर झारखंडचे, एक गुजरातचा, एक नाशिकचा आणि एक स्थानिक आहे. त्यांच्याकडून प्राप्त जे म्यूल अकाउंट आहे त्याच्यावरून त्यांच्यावर एकूण 102 सायबर फ्रॉडचे केसेस दाखल आहेत असा दिसून येत आहे. सर्व लोकांना हा आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी इन्व्हेस्टमेंट फक्त सेबी अप्रूव्ड, सेबीचे मान्यता प्राप्त एजन्सीज आणि त्यांचे ऑथोराइज्ड वेबसाइट्स आणि ॲप्स त्याच्यावरच कराव्यात.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.